Hi friend, Rutika blouse फॅशनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊज फिटिंग कशी करायची हे दाखवणार आहे. ते पण ब्लाऊजवर माप घेऊन आपण ब्लाऊज फिटिंग करायची. इथे बघा, समोर फ्रंट भाग आपण असा टाकून घ्यायचा आणि इथे बघा टीक मारली. या पण साईडने तशीच जिथपर्यंत आपली फिटिंग आहे तिथे आपण टीक मारून घ्यायची. इथे बघा, खूप सोप्या पद्धतीने आणि फिटिंग खूप छान बसतो. पाठीमागून पण तसंच सेम. इथे बघा, टिक मारून घ्यायची. खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊज फिटिंग आहे आणि फिटिंग पण छान येतो. इथे बघा, आता उल फिटिंग मारून घ्यायची. इथे बघा, टिक केलेले दोन्ही एका एकत्र घेऊन बरोबर शिलाई देऊन घ्यायची. इथे बघा, आता जो मुंड्याचा भाग आहे तो आपला जुना ब्लाऊज घ्यायचा. जुन्या बा ब्लाऊज इथे बघा, मी जुना ब्लाऊज घेतला. असा त्या ब्लाउ खालच्या ब्लाऊजवर असा ठेवून टिक करून घ्यायचं जिथपर्यंत आपला फिटिंग आहे तिथपर्यंत. आणि बाहीचा पण आपण तसाच इथे बघा, इथे पण आपण सेम स्टिच केलेला आहे. स्टिच करून घ्यायचं. एकदम सोपी पद्धत आहे आणि खूप सोपी आहे, समजेल अशी पद्धत आहे. इथे बघा, आपली एका साईडचा स्टिच करून झालेला आहे. इथे बघा, व्यवस्थित अशी स्टिच करायची. इथे बघा, आपली बाही पण एकदम बरोबर आलेली आहे. इथे बघा, खाली वरी पण नाही, सेम आलेली आहे. इथे आपली स्टिचिंग व्यवस्थित जमली तर ब्लाऊज हा आपला छान बसतो आणि थोडी बाही खालीवर झाली थोडा ब्लाऊज आपला बिघडतो. ते बघा, खूप सोप्या पद्धतीने फिटिंग या पण साईडने आपण व्यवस्थित ठेवून असं स्टिच करून घ्यायचं. एका ताईची कमेंट आलती की ताई ब्लाऊज फिटिंग एकदा दाखवा. त्या ताईच्या त्या कमेंटवर हा व्हिडिओ बनवला आहे. जर तुम्हाला काही अडचण येत असेल तर नक्की कमेंट करा, मी त्याच्यावर पण व्हिडिओ बनवेल. ते बघा, आपली सेम त्या साईडनी जसं स्टिच केलं तसं आपण स्टिच करायचं. एकदम छान ब्लाऊज बसतो आणि फिटिंग पण तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने आहे, समजेल अशी आहे. टेपची पण गरज लागत नाही या फिटिंगला. ते बघा, बरोबर असा माप घेऊन स्टिच करायचं.
इथे बघा, या पण साईडचा आपला स्टिच झालेला आहे. खूप सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक कमेंट नक्की करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्याकडे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील आणि सम समजेल असं सोप्या पद्धतीने सांगते. इथे बघा, जुना ब्लाऊज घेऊन आपण असा माप घेऊन बघायचा. एक ब बरोबर अशी फिटिंग आलेली आहे आपली. एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही पण ही पद्धत नक्की ट्राय करून बघा. एकदम छान अशी फिटिंग बसतो. इथे बघा, बाहीची पण फिटिंग आपण मापून घेऊ. इथे बघा, बाही पण सेम फिटिंग आलेली आहे आपली. आता साईडनी आपण कटिंग करून घ्यायची. इथे बघा, एक्स्ट्रा चार शिलाई देऊन घ्यायच्या. प्रत्येक ब्लाऊजला एक्स्ट्रा शिलाई असतोच सेफ्टीसाठी. इथे बघा, शिलाई देऊन घ्यायची. मैत्रिणींनो, माझे व्हिडिओ आवडतात का तुम्हाला? कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येईल. कमेंट नक्की करा. कमेंटमध्ये नक्की कळवा की माझे ब्ला ब्लाऊज डिझाईन व्हिडिओ आवडतात का. इथे बघा, एक्स्ट्रा जो भाग आहे तो आपण कट करून घेऊ. छोटे छोटे असे टक्स टाकून घ्यायचे. फिनिशिंग आपली एकदम छान दिसतो. इथे बघा, आपल्या फिटिंगला हा शेप फिनिशिंग चांगली वाटतो. या पण साईडने सेम तसंच शिलाई देऊन घ्यायची आणि कट मारून घ्यायचा. इथे बघा, आपली खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊज फिटिंग हा झालेला आहे. इथे बघा, सेम चार शिलाई देऊन घ्यायची. मैत्रिणींनो, नक्की सांगा की माझे ब्लाऊज डिझाईन व्हिडिओ आवडतात का? कमेंट करायला नक्की विसरू नका. ते बघा, या पण साईडने छोटे छोटे टक्स टाकून घ्यायचे. आपली फिटिंग जो आहे तो फिनिशिंग दिसतो. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. ब्लाऊज फिटिंग एकदम छान बसतो आणि खूप सोपी पद्धतीने आहे फिटिंग.
इथे बघा, एकदा आणखी असं बघायचं की आपली फिटिंग बरोबर आली का. इथे बघा, आपल्या ब्लाऊजला जेवढी फिनिशिंग दिली तेवढा आपला ब्लाऊज छान दिसतो. फिनिशिंगवरच असतो ब्लाऊजचा काही. फिनिशिंग छान आली तर आपला ब्लाऊज पण छान बसतो आणि छान दिसतो. एकदम फिनिशिंगमध्ये ब्लाऊज. इथे बघू शकता आपली ब्लाऊज फिटिंग एकदम छान आलेली आहे आणि फिनिशिंग पण. कमेंटमध्ये नक्की सांगा की आपली ब्लाऊज फिटिंग कशी आली आणि तुम्हाला आवडली का. एवढ्या सोप्या पद्धतीने फिटिंग करून तुम्हाला दाखवली. असेच कमेंट करत राहा, तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ. मैत्रिणींनो, तुम्हाला माझे ब्लाऊज डिझाईन आवडतात का? कमेंट करून नक्की सांगा. Thank you.